तुमच्याकडे जर1वाटी चणाडाळ आणि 1 वाटी गूळ असेल तर ही होळी स्पेशल रेसिपी तुम्ही बनवू शकता. शिवाय तुम्हाला पुरणपोळी खाल्ल्याचा स्वाद देखील ह्यामध्ये येईल. चला तर मग वेळ न दवडता आपण रेसिपीला सुरुवात करूया. Preeti Samel Recipes आपलं खूप खूप स्वागत आहे. इथे मी कुकर घेतलेला आहे. ह्यामध्ये 1 वाटी चणाडाळ काढून घेतलेली आहे. चणाडाळ आपल्याला स्वच्छ 2 ते 3 पाण्याने धुवून घ्यायची, चांगली चोळून चोळून धुवायची आणि हे पाणी जे आहे ते आपल्याला आता काढून टाकायचं आहे. चणाडाळ इथे मी धुवून घेतलेली आहे 2 ते 3 पाण्याने. यानंतर यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे, तर त्याच वाटीने मी इथे 3 वाटी पाणी घालणार आहे. 3 वाटी पाण्यामध्ये ही व्यवस्थित शिजू शकते. झाकण लावून आपल्याला 7 ते 8 शिट्टी काढून घ्यायची आहे. 7 ते 8 शिट्टीमध्ये ही चणा डाळ व्यवस्थित शिजलेली आहे. कुकर थंड करून घेतलेला आहे आणि पाहू शकता तुम्ही पाण्याचं प्रमाण इथे व्यवस्थित आहे आणि डाळ व्यवस्थित शिजलेली आहे. आता ह्या डाळीतलं पाणी जे आहे ते आपण काढून टाकूया. बघा ह्यामध्ये अगदी कमी पाणी आहे, अगदी थोडंसं पाणी यामध्ये होतं, ते आपण काढून टाकलेलं आहे. आणि आता एका कढईमध्ये ही आपण काढून घेतलेली आहे. यामध्येच आता 1 वाटी आपल्याला गूळ घालायचा आहे आणि आपल्याला हे पुरण तयार करून घ्यायचं आहे, जे आपण पुरणपोळीला तयार करतो. तर इथे आपण पुरणपोळी तयार करणार नाही आहोत. आता हे पुरण जे आहे ते आपल्याला घट्ट तयार करायचं आहे. पुरणपोळीचं पुरण जे आहे ते आपण थोडंसं लुसलुशीत ठेवतो, मात्र हे आपल्याला पूर्णपणे घट्ट करून घ्यायचं आहे. तर इथे बघा हळूहळू हे घट्ट होत आलेलं आहे. आता यामध्येच मी 1 चमचा वेलची पावडर घातलेली आहे आणि इथे मी थोडंसं जायफळ घालते. वेलची पावडर आणि जायफळमुळे ह्याचा स्वाद आणखीन वाढतो. आणि हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घेऊया. गॅस आता मी बंद केलेला आहे. पुरण आपल्याला घट्ट तयार करायचं आहे. बघा चमचा ह्यामध्ये असा उभा राहायला पाहिजे, मग समजायचं की आपलं पुरण व्यवस्थित झालेलं आहे. पुरण यंत्र वापरून किंवा असं चाळणी वापरून आपल्याला हे पुरण तयार करून घ्यायचं आहे. एकदम स्मूथ असं हे पुरण तयार होईल. आता हे थोडंच आहे म्हणून मी चाळणीने करते. तर या पद्धतीने मस्त असं स्मूथ पुरण आपण तयार करून घेतलेलं आहे. बघा एकदम ह्यामध्ये गुठळी बिलकुल राहता कामा नये असं पुरण आपल्याला तयार करायचं आहे. आता ह्याचा आपण गोळा तयार करून घेतलेला आहे. हे पुरण आता व्यवस्थित तयार झालेलं आहे. ह्याला आपण बाजूला ठेवून देऊया. त्यानंतर इथे 2 वाटी आपल्याला गव्हाचं पीठ घ्यायचं आहे आणि गव्हाचं पीठ मी इथे चाळून घेते. चांगलं बारीक पीठ आपल्याला इथे घ्यायचं आहे गव्हाचं. यामध्येच आता चवीनुसार थोडंसं मीठ घातलेलं आहे. चिमूटभर इथे हळद घालायची आहे, यामुळे रंग छान येतो आणि हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. यानंतर इथे मी थोडंसं तेल एकदम गरम करून घेतलेलं आहे. कडकडीत गरम करायचं आणि 1.5 चमचा इथे मी तेल घातलेलं आहे. तेल अगदी कमी घालायचं आहे.
हे व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. हाताने थोडंसं चोळून घ्यायचं, म्हणजे आपलं तेलाचं मोहन जे आहे ते सर्व पिठाला व्यवस्थित लागलं पाहिजे, असं चोळून घ्यायचं आहे. आणि यानंतर थोडं थोडं पाणी घालून आपल्याला हे पीठ तयार करून घ्यायचं आहे. तर पीठ तयार करताना ते जास्त घट्ट असता कामा नये किंवा जास्त सैल असता कामा नये, म्हणजे जसं आपण पुरणपोळीला पीठ तयार करतो तसं पीठ आपल्याला इथे तयार करायचं नाही. इथे आपल्याला घट्ट पीठ तयार करायचं आहे. आणि इथे बघा आपण फक्त 1.5 चमचा तेलाचाच वापर केलेला आहे. पुरणपोळीच्या पिठाला आपल्याला भरपूर तेल वापरावं लागतं. तर इथे मी एक स्मूथ पीठ तयार करून घेतलेलं आहे. आता थोडंसं तेल मी ह्यावर घातलेलं आहे. कच्चं तेल मात्र वापरू नका, गरम केलेलं तेलच मी इथे वापरलेलं आहे. आणि हे व्यवस्थित मळून घेऊया आपण. एकदम स्मूथ असं हे पीठ तयार झालं पाहिजे, जास्त घट्टही नाही आणि जास्त सैलही नाही. आता हे पीठ आपण 5 ते 7 मिनिटं विश्रांतीसाठी ठेवून दिलेलं आहे. तोपर्यंत ह्या पुरणाचे आपल्याला छोटे छोटे गोळे तयार करून घ्यायचे आहेत. तर इथे बघा एकदम छोटे गोळे तयार करायचे आहेत. असे काहीसे गोळे मी तयार करून घेतलेले आहेत. यानंतर पीठ जे आहे ते चांगलं फुलून आलेलं आहे. आता याला पुन्हा एकदा आपण मळून घेऊया. बघा इतकं स्मूथ पीठ आपल्याला तयार करायचं आहे, मात्र ते खूप सैल असता कामा नये. आता ह्याचा एक गोळा काढून घेतलेला आहे आणि ह्याची आपण एक वाटी तयार करू. म्हणजे जसं पुरणपोळी करण्यासाठी आपण वाटी तयार करतो आणि त्यामध्ये पुरण भरतो तसंच आहे हे, पण इथे छोट्या प्रमाणात आपल्याला हे करायचं आहे. आणि हे व्यवस्थित हा गोळा तयार करून घ्यायचा, एक्स्ट्राचं पीठ काढून टाकायचं. यामध्ये कुठेही छेद असता कामा नये किंवा कुठेही क्रॅक गेलेली असता कामा नये, असा गोळा आपल्याला इथे तयार करायचा आहे. हाताने थोडंसं प्रेस करून घ्यायचं आणि आता इथे आपल्याला हे लाटून घ्यायचं आहे. तर पोलपाटाला आणि लाटण्याला तेल लावून घ्यायचं थोडंसं आणि त्यानंतर हे आपल्याला लाटून घ्यायचं आहे. तर इथे आपण ही पुरी तयार करणार आहोत. थोडीशी नेहमीच्या पुरीपेक्षा ही जाड असणार आहे, मात्र पुरीला कुठेही पुरण निघालेलं असता कामा नये, इतकी काळजी आपल्याला घ्यायची आहे. बघा अशी मस्त पुरी आपल्याला तयार करून घ्यायची आहे. आता इथे मी तेल गरम करत ठेवलेलं आहे आणि ही पुरी जी आहे ती आपण तळून घेऊया. मध्यम आचेवर व्यवस्थित ही पुरी तळून घ्यायची आहे. वरून असं तेल उडवायचं म्हणजे पुऱ्या टम्म फुगतात आणि दोन्ही साईडने खरपूस तळून घ्यायचं आहे. तांबूस रंगावर ह्याला आपल्याला मस्त असं तळून घ्यायचं आहे. बघा किती मस्त ही पुरी फुललेली आहे आणि ती खुसखुशीत तयार झालेली आहे, तुम्ही पाहू शकता याला. याच पद्धतीने आपण दुसरी पुरी तयार करून पाहूया.
तर इथे कुठेही क्रॅक असता कामा नये, नाहीतर मग तेल खराब होऊ शकतं, याची मात्र काळजी घ्यायची आहे. बघा मस्त टम्म फुगतात या पुऱ्या आणि खुसखुशीत तयार होतात. तर याच पद्धतीने मी बाकीच्या सर्व पुरी तयार करून घेते. अगदी मस्त ही पुरी तयार होते. चला तर मग इथे मी व्यवस्थित ह्या पुरी तयार करून घेतलेल्या आहेत. दुधासोबत किंवा तुम्ही मग साजूक तुपासोबतही याला खाऊ शकता. आता ही पुरी बघा बिलकुल तेलकट झालेली नाही, कारण आपण इथे तेल कमी वापरलेलं होतं. आता ही पुरी मी तुम्हाला तोडून दाखवते. अगदी खुसखुशीत ह्या पुऱ्या तयार होतात आणि अगदी पुरणपोळीसारख्याच लागतात. आता ही पुरणाची पुरीच आहे. तर पुरणपोळी बनवताना आपल्याला जास्त लाटावं लागतं, पुरणपोळी चिकटते, फाटते, तव्याला चिकटते. तसं जर तुम्हाला होत असेल तर अशी पुरी करून बघायला हरकत नाही, पटकन तयार होतात आणि एकदम स्वादिष्ट लागतात. रेसिपी आवडली तर लाईक आणि कमेंट करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.